नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 21 मार्च पाहूयात की 22 मार्च रोजी राज्यातील हवामान कसं राहील. पण त्या अगोदर सध्याची सॅटेलाईट इमेज पाहिली 21 मार्चची तर वर्धा यवतमाळच्या आसपास आपल्याला काहीसं ढग दिसत आहेत किंवा इकडे बुलढाणा, अकोला आणि जळगावच्या पूर्व भागांमध्ये सुद्धा ढग दिसत आहेत. पण हे ढग अतिउंचावरचे आहेत, यामधून कसल्याही प्रकारच्या पावसाची सध्या शक्यता नाही. पण तुम्ही अनुभवलं असेल की 16 तारखेच्या पुढे राज्यातील बऱ्याच पूर्व विदर्भातील खास करून बऱ्याच ठिकाणी गडगडाट, गारपीट आणि वादळी वाऱ्यासह पाऊस झालेला आहे. त्याचा आपण अंदाज दिलाच होता. आणि इथून पुढचा जर शक्यता पाहिली तर आत्ताचा जो काय काळ आहे या काळामध्ये खरं तर मध्य महाराष्ट्रात घाटाच्या आसपास पाऊस सक्रिय व्हायला पाहिजे. आंबेसरी जे असतात त्याला म्हणतात किंवा वळीव पाऊस म्हणतात, तो सक्रिय व्हायला हवा होता, पण अजून तो सक्रिय झालेला नाही. पण आता सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव हे कोल्हापूरच्या दक्षिण भागांमध्ये काही प्रमाणात ढग पाहायला मिळू लागलेत. बाकी सध्या लवकरच या ठिकाणी पाऊस होईल अशी शक्यता जरी नसली तरीसुद्धा आपण त्याच्यावरती येणाऱ्या दिवसामध्ये नक्कीच लक्ष ठेवून आहोत की पावसाची शक्यता असेल तुम्हाला कळवू. बाकी सध्या एक हवेची उलटचक्र स्थिती अरबी समुद्राच्या आसपास बनली आणि त्यामुळे उत्तरेकडून किंवा उत्तर पूर्वेकडून अशा प्रकारे कोरडं वारं राज्याकडे वाहतंय. खास करून कोकण किनारपट्टीला यामुळे खूप उन्हाचा कडाका वाढलेला आहे. पावसाची शक्यता जरी नसली तरी कोल्हापूर, सिंधुदुर्गाच्या आसपास किंवा सांगली, साताऱ्याच्या आसपास ढगाळ हवामान आपल्याला पाहायला मिळू शकतं. तापमानाचा जर आपण अंदाज पाहिला तर ठाणे, पालघरचे काय भाग असू शकतात अंतर्गत या ठिकाणी तापमान 40 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचू शकते, 40 किंवा 40पेक्षा जास्त. मुंबईच्या आसपासही तापमान 38 अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळते, म्हणजे मुंबईमध्ये उष्ण लाट राहण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त जळगाव असेल, धुळे असेल आणि इकडे अकोल्याचे भाग असेल या ठिकाणी तापमान 40 अंश सेल्सिअसहून अधिक पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तर सोलापूर तसेच उत्तरेकडील छत्रपती संभाजीनगर, नाशिकचे भाग आहेत, जालना, बीड, परभणी, हिंगोली, वाशिम, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूरचे भाग आहेत, अकोला, अमरावती, बुलढाण्याचे भाग आहेत, या ठिकाणी तापमान 38 ते 40 अंश सेल्सिअस दरम्यान राहील. तर राज्यातील उर्वरित ठिकाणी तापमान हे 36 ते 38 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याचा अंदाज आहे. घाटाचा अपवाद वगळता त्या ठिकाणी तापमान 32 अंश सेल्सिअसच्या आसपास राहू शकते. बाकी हेच आहे की राज्यात उन्हाचा कडाका वाढतोय, उष्णतेची लाटही राज्यात येण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकं. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.